दिनांक 24 जुलै गुरुवार रोजी दीप अमावस्येच्या पवित्र आणि मंगलमय दिवशी शिरपूर शहरात दशा मातेचे पारंपरिक पद्धतीने मोठ्या उत्साहात व भक्तिभावाने आगमन झाले. काही भाविकांनी दशा मातेला कालच वाजत गाजत आपल्या घरापर्यंत आणले. टाळ, मृदुंग, हलगी, डीजे आणि बँड पथकाच्या गजरात माता दशा यांची कुठे पालखी तर कुठे ट्रॅक्टरमधून तर काही भाविकांनी आपल्या डोक्यावरच मातेला आणले व शहरातून मिरवण्यात आले. शहरातील विविध गल्ली बोळांमध्ये सजावट करण्यात आली होती. महिलांनी पारंपरिक वेशभूषेत फुगड्या व भोंगड्यांनी वातावरण भक्तिमय केलं. जय दशा मातेच्या जयघोषात संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. दशा मातेच्या आगमनाने दीप अमावस्येच्या रात्रीचे आध्यात्मिक महत्त्व अधिकच वाढले. शिरपूरकरांनी माता दशा यांचे सादर स्वागत करून आपल्या आस्था व्यक्त केल्यात. आजच्या मुहूर्तावर महिलांनी घरोघरी दीप लावून फराळाचा नैवेद्य अर्पण करून देवीची पूजा केली. या आगमनानंतर पुढील आठवडाभर दशामातेची पूजा विविध महिला मंडळांकडून सांस्कृतिक कार्यक्रम व आरत्या, कीर्तन आदी धार्मिक उपक्रमांच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. शहरातील नागरिकांचे उत्स्फूर्त सहभागामुळे हा सोहळा अत्यंत भक्तिभावाने आणि उत्साहात पार पडला. Majha Khandesh News bureau, Shirpur.